नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनिकेत दत्तात्रय शिंगटे आमच्या या गुरुकुलामध्ये इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आमच्या संस्कार प्रबोधिनीबद्दल काही माहिती जाणून घेणार आहात. तर प्रथमतः आमच्या संस्कार प्रबोधिनीचा या गुरुकुलाचा संपूर्ण कॅम्पस हा 5 एकरचा आहे. त्याच्यामध्ये मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही आहे. आमच्या संस्कार प्रबोधिनीची जी मुख्य इमारत आहे त्या मुख्य इमारतीची लांबी 120 फूट आहे. तसेच आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये गोशाळा देखील आहे. आमच्या संस्कार प्रबोधिनीत जे किचन आहे त्या किचनसाठी कुंतीभोज हे नाव आहे आणि त्या कुंतीभोजमध्ये नाश्ता झाल्यानंतर आम्ही जे दूध पितो तर ते दूध आमच्या गोशाळेतील गायींचेच असते. आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये ज्या ठिकाणी सकाळची प्रातःप्रार्थना व सायं प्रार्थना होत असते त्या ठिकाणच्या त्याला भास्कर भवन हे नाव आहे. आमच्या संस्कार प्रबोधिनीचे मुख्याध्यापक मनगिरे सर तसेच उपमुख्याध्यापक मुळीक सर आहेत. आमच्या संस्कार प्रबोधिनीचा एकूण स्टाफ 8 शिक्षकांचा आहे. तसेच विद्यार्थ्यांसोबत राहणारे 2 रेक्टस लोक आहेत. आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये आम्ही काही झाडे देखील लावले आहेत. ते अनेक विविध प्रकारचे झाडे 1600च्या वर आहेत. आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये एक पंचसूत्री ठरवलेलं आहे. आपण इतर शाळेमध्ये पाहतो की विद्यार्थ्यांचा फक्त बौद्धिक विकासाकडे जास्त लक्ष दिले जाते, परंतु आमच्या प्रबोधिनीमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्याच्याकडे जातीने लक्ष देतात. त्याच्यामध्ये तो सर्वांगीण विकास कोणता, तर शारीरिक विकास विद्यार्थ्यांचा होणे आवश्यक असते. शारीरिक विकास झाला, मानसिक विकास, बौद्धिक विकास, भावनिक विकास आणि आध्यात्मिक विकास हे 5 विकास विद्यार्थ्यांमध्ये घडवून आणण्यासाठी आमच्या संस्कार प्रबोधिनीचे लोक सदैव तत्पर असतात. त्यानंतर आमच्या संस्कार प्रबोधिनीची 4 तत्व आहेत. ती 4 तत्वे कोणती, तर decision making, problem solving, creative thinking आणि क्रिटिकल थिंकिंग हे 4 तत्व आमच्या संस्कार प्रबोधिनीचे आहेत. आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये आम्ही केअरटेकर टीम देखील केली आहे. त्या केअरटेकर टीममधील मी क्रिएटिव्ह सृजनशील विभागाचा प्रमुख आहे. याच्यामध्ये आम्ही आणखी अनेक विभाग केले आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य विभाग असेल, त्यानंतर इतर अतिथी आले तर त्यांच्या व्यवस्थेसाठी काही विभाग आहेत. अशा प्रकारची केअरटेकर टीम आम्ही आमच्या संस्कार प्रबोधिनीमध्ये कार्यरत आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये आमच्या प्रबोधिनीबद्दल माहिती पाहिली. धन्यवाद.